jalgaon शहरातील रामानंदनगर परिसरात असलेल्या विवेकानंद नगर भागात केलेले रस्ते निकृष्ट दर्जाचे असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. या संदर्भात Janbandhu_news प्रत्यक्ष या भागात जाऊन नागरिकांशी संवाद साधला असता नुकत्याच तयार करण्यात आलेल्या डांबरी रस्त्यांबाबत नागरिकांनी अक्षरशः तक्रारींचा पाढाच वाचला.
आमच्या गल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर, मला आठवत नाही, मी जवळ वीस वर्षाला या ठिकाणी राहतो आहे, परंतु तेव्हापासून कोणतीही आता जे रोड बनत आहेत त्याच्या बाबतीत जर क्वालिटीचा जर विचार केला तर अतिशय खालावलेली क्वालिटी. मी पण सिव्हिलमध्ये जवळजवळ वीस वर्षाला काम करतो आहे, मला त्यातलं बरंचसं माहिती आहे, परंतु इतकी खालावलेली का कॅपॅसिटी की शेवटचा लेअर टाकताना त्यांचं ट्रॅक्टर जे होतं तेच त्या रोडामध्ये फसलं आणि त्याच्यावरच त्यांनी खडी बिडी टाकून इतकी खालच्या स्तराची पातळीची काम होतं आहे की महानगरपालिकेचे इंजिनियर पण येतात, आले त्या दिवशी बोललं, विचारलं, हो बरोबर आहे बरोबर आहे, याचं प्रमाण काय आहे? आम्ही विचारलं, काही सांगायला तयार नाही. फक्त इथे टक्केवारीचं राजकारण या jalgaon महानगरपालिकेमध्ये चालू आहे. इथे आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती चालू आहे. कोणत्याही अधिकाऱ्यावरती वचक नाही. तरी आमच्या सर्व गल्लीतल्या सर्व जनतेची अशी मागणी आहे की याचं एक ऑडिट व्हावं आणि या कामाची क्वालिटी तपासून याच्या बाबतीत चांगलं काम आम्हाला करून मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
रस्ता झाला तर इथे गाडी लावलं तर गाडीचे स्टँड पण अशी म्हणजे लावताना म्हणजे गड्डे पडतात इथे. आणि कसं थोडंसं एक गड्डा पडला आणि असं गड्डा मोठे होतील इथे, त्यामुळे रस्ता जरा व्यवस्थित जर झाला असता तर बरं झालं असतं थोडं.
आता जे रस्ते झालेले आहेत ते एकदम निकृष्ट प्रतीचे झालेले आहेत. त्यांनी लहान मुलांचा आणि महिलांचा विचार करून ह्या गोष्टी सगळं केलेल्या पाहिजे. वर्क ऑर्डर दुसरीच काही असेल आणि तिसरंच काही काम करून ठेवलेलं आहे. महापालिकेचे इंजिनियर येऊन त्यांनी करून पाहिलं पण तरी काही उपयोग झालेला नाही. तर आमची एवढी एकच विनंती आहे की बा हे सगळं करून व्यवस्थित मिळावं.
आमच्याकडे रस्त्याचं काम झालेलं आहे पण ते समाधानकारक नाही आहे. पण इतर एरिया जर बघितला तर आमच्या जे रस्त्याचं काम आहे ते अ अतिशय खालच्या दर्जाचं काम झालेलं आहे. विचार करून त्या रस्त्याचं काम व्यवस्थित करून आम्हाला रस्ता चांगला करून देण्यात यावा. कारण काय होतं, गाडी लावली की ती गाडी केव्हा स्टँडवरून पडून जाते, लगेच स्टँडमध्ये घुसून जातं त्या रस्त्याच्यामध्ये. इतक्या खराब काम झालेलं आहे. तर आमच्या सगळ्यांच्या मागणीचा विचार करून लवकरात लवकर म्हणजे चांगला करून देण्यात यावा अशी आमची.
शेजारील शेजारील वॉर्डामध्ये याच्यापेक्षा चांगले रस्ते आहेत का?
हो, आहेत शेजारच्या वारणा आणि अगदी चांगले रस्ते आहेत. त्याच्यावर सिमेंट व सॉरी डांबर वगैरे टाकून एकदम गुळगुळीत असे रस्ते आहेत. आणि आमचा इथे इतका खच आहे की गाड्या स्लीप पण होता, मुलं पडतात, गाड्या पडतात आणि रस्ता खूपच खराब आहे.
रस्ता बांधणी चालू असताना गावकऱ्यांनी किंवा गावातल्यांनी कोणी काही विचारलं नाही का त्यांना, कोणी काही म्हटलं नाही का?
विचारलं पण त्यांनी सगळ्यांकडे दुर्लक्ष केलं आणि ते म्हटले आमचं हे काम असंच आहे आणि आम्हाला असंच काम सांगितलेलं आहे, आम्ही असंच करणार आहोत. त्यामुळे त्यांनी आमच्या बोलण्याकडे कोणाच्याच लक्ष दिलेलं नाही.
म्हणजेच कोणाला बोलले तुम्ही?
जे तिथे कॉन्ट्रॅक्टर वगैरे आलेले होते त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही आणि ते म्हटले की आम्हाला आमचं काम करू द्या.
कॉन्ट्रॅक्टरला?
आमच्या इथे जेव्हा मी खूप लहान होतो, पाच सहा वर्षाचा, तेव्हा शे शेवटच्या वेळेस रस्ते झाले होते. त्याच्यानंतर रस्त्यांची अवस्था एकदम पातळी रस्त्याची खूप खराब झाली होती. त्याच्यानंतर आत्ता रस्त्यांचं काम सुरू झालं. जानेवारीपासून काम सुरू होतं. काम लांबत गेलं, लांबत गेलं आणि लांबल्यानंतरसुद्धा रस्त्याचं काम बिलकुल चांगलं नाही झालेलं. रस्ता खराब झालेला खराब झालेला आहे. चांगला आधी होता असं म्हणता येऊ शकतं. आता रस्त्यावर जितका पण कच टाकला आहे त्यांनी गाड्या फसता, गाड्यांचे टायर सटकता. मी स्वतः पडलेलो आहे ट्युशनला जाता जाता, खेळता खेळता, पळता पळता कोणी पण पडू शकतं. आणि आमची हीच मागणी आहे की हा रस्ता परत चांगला केला पाहिजे.
आम्हाला स- खेळायला प्रॉब्लेम होतो. आम्ही सायकल फिरवतो तेव्हा पण खूपदा स्लिप होतो, गाड्या पण स्लिप होता, असं आम्हाला खूपदा आढळलेलं आहे. आणि आम्हाला आता नीट पण खेळता येत नाही, ते स्लिप व्हायचे का कारण झालेले. फक्त आमची एवढीच मागणी, तिच्यावर डांबर टाकून रोलर फिरवायला पाहिजे. आम्हाला फक्त एवढंच मागणी आहे.
म्हणून माझी हीच मागणी की रोड चांगले करा.
मी विवेकानंद नगरमधली रहिवासी आहे, प्रभाग अकरा नंबर. इथे आता बऱ्याच वर्षानंतर रस्त्यांचं काम झालेलं आहे, पण रस्ते खूपच निकृष्ट दर्जाचे केलेले आहे. त्याच्यावर फक्त एक दोन थर टाकलेले, ख खडी वगैरे, खच वगैरे सगळा, आणि त्याच्यानंतर जे असे गुळगुळीत रस्ते व्हायला पाहिजे ते अजिबात झालेले नाही. नुसता खच टाकून ठेवलेला आहे. त्या खचमुळे कसं आहे, मुलं खेळतात, पडतात, ते रेती ती बारीक खच त्यांच्या त्यांना लागतोय. ते एक एकाचं डोकं फुटलं, त्या डोक्यामध्ये त्याच्या खच गेला तो माती याचा गिट्टीचा. त्याच्यामुळं हे रस्ते आम्हाला, आमची एकच मागणी आहे की रस्ते चांगले गुळगुळीत करून द्या, कारण की हे रस्ते एका पावसानेच वाहून निघतील, सगळं खड्डे पडतील त्याला. त्याच्यामुळं रस्ते करून काहीच उपयोग नाही. आमच्या समाधानासाठी नुसतं काम करू नका.